सगळ्या विषयानुसार आम्ही काम करत असतो. आतापर्यंत आदिवासी भागामध्ये जवळजवळ हजारो विद्यार्थ्यांना आम्ही वह्या वाटप, त्याच्यामध्ये बूट नसेल तर बूट देतो, जिथं गरज आहे चपला देतो, जिथं गरज आहे तिथं आमचे मेंबर त्यांना खरंच गरज आहे की नाही सर्वे करतात. त्या मुलं आम्ही दत्तक घेतलेले आहेत. आता ह्या जूनपासून जेव्हा शाळा चालू होतील तिथे त्यांना वह्या देणं, त्याच्यानंतर जे जुने पुस्तकं आहे तर ते त्यांना ज्याला नसेल त्याला देणं, कपडे जे कपडे असतील पोशाख त्यांचा, ज्याला जो कपड्याची ताकदच नाही आर्थिक परिस्थितीमुळे, तर त्यांना आम्ही घेतो, देत असतो. आणि जे महिलांना कॅन्सरचं ज्या आहेत कॅन्सर, तर त्याचं कंपल्सरी शिबिर ठेवत असतो प्रत्येक गावामध्ये. त्यातून बऱ्याच महिलांना जे प्रॉब्लेम असतील.
माने डॉक्टर आहेत त्यांच्या मार्फत आपण
राहुरीचे माने डॉक्टर साईराम.
बरेच कॅम्प घेतो नाही का?
तर त्या हां, राहुरीचे माने डॉक्टर.
राहुरीचे ना?
तर नगरचे पण आपले आहेत, काकासाहेब मस्के टीम आहे, सिव्हिल टीम आहे, असे बरेच टीम आहेत आमच्या डॉक्टर. तर त्या अंतर्गत आम्ही भरपूर योजना आहेत आमच्या गावाकडं, आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही घेत असतो आणि रिस्पॉन्स चांगला आहे त्याला. भविष्यामध्ये अशी विद्यार्थी तुमच्या गावात पण येणाऱ्या शाळा चालू झाल्याच्या नंतर तुमची शाळा आहे, गरीब होतकरू विद्यार्थ्यांसाठी आम्ही शूज देऊ आणि वह्या देऊन टाकू, तिथं तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने देऊन टाकू. अशा प्रकारचं आमचं काम चाललं आहे.
तुम्हाला बी कोणाला आमच्या बरोबर येता आलं किंवा आम्हाला जिथं गरज पडेल तिथं आम्ही तुम्हाला सांगू. तुम्ही काही फुल नाही फुलाची पाकळी काही मदत केली तरी चालेल, म्हणजे असं नाही.
कारण बऱ्याच ठिकाणून आता आम्हाला वैयक्तिक असे.